शेतकऱ्यांचा खरा साथी धनतारा ॲग्रो इंडस्ट्रीज. विश्वासाचं नाव, गुणवत्तेचं प्रतीक. इथे मिळतंय मजबूत रोटर, दमदार नांगर आणि टिकाऊ ट्रॅक्टर ट्रॉली.
यंदाच्या दिवाळी फराळात राजकीय मसाला. देवळा तालुक्यातील उमराणे गावात गेल्या पंधरा ते वीस वर्षांपासून पारंपरिक पद्धतीने साजरा होणारा दिवाळी फराळ यंदाही उत्साहात पार पडला. दरवर्षीप्रमाणे यावर्षी प्रशांत देवरे, विलास काका देवरे यांच्यासोबतच सुनील देवरे यांच्या वतीने उमराणेसह परिसरातील विविध समाज घटकांना एकत्र बोलावून हा सामाजिक उपक्रम राबविण्यात आला. फराळाच्या या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाला पंचक्रोशीतील नागरिक, शेतकरी वर्ग, तरुण, मान्यवर आणि समाजसेवक मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. फराळाचा आस्वाद घेत सर्वजण एकमेकांना दिवाळीच्या शुभेच्छा देत होते. मात्र यंदा फराळाच्या पदार्थांपेक्षा राजकीय चर्चांचा तिखट मसालाच अधिक जाणवला. कारण आगामी काळात होऊ घातलेल्या जिल्हा परिषद निवडणुकीचा बिगुल वाजल्याने उमराणे गटात राजकीय हालचालींना वेग आलाय. अनेक इच्छुक उमेदवार तयारीला लागले असून गल्लीबोळात कोण कुणाच्या गोटात यावरच चर्चा रंगली आहे. विशेष म्हणजे यंदा महिलांसाठी आरक्षण जाहीर झाल्याने महिला उमेदवारांची लगबग वाढली असून अजूनही काही इच्छुक महिलांची नावे पुढे येण्याची शक्यता आहे. दरम्यान या स्नेहभेटीगाठी निमित्ताने फराळाच्या गप्पा सुरू असताना काही वेळातच विषय वळला तो राजकारणाकडे. कोणी उमराणेतील स्थानिक नेतृत्वाबद्दल बोललं तर काहींनी थेट पुढच्या उमेदवारींची भविष्यवाणीच केली. एकीकडे गोड तिखट पदार्थांचा सुगंध आणि दुसरीकडे उमेदवारांच्या नावांचा उच्चार असं दृश्य पाहून काहींनी मिश्किल हसत म्हटलं, फराळ कोणाचा, निवडणूक कोणाची? प्रशांत देवरे, विलासकाका देवरे आणि सुनील देवरे हे गेली अनेक वर्ष हा फराळ सोहळा एकतेच्या भावनेतून आयोजित करत आहेत. मात्र यंदा जिल्हा परिषदेच्या निवडणुकांमुळे या उपक्रमाने गावातील राजकीय तापमान वाढवले. ग्रामस्थांच्या गप्पांमध्ये टोलेबाजी, अंदाज आणि राजकीय समीकरणांची चर्चा एवढ्या जोमानं रंगली की फराळाच्या गोडव्यावर राजकारणाचं तिखटच वरचढ ठरलं. एकंदरीत उमराणेचा हा पारंपरिक दिवाळीचा फराळ यंदा फक्त आनंदाचा नव्हता, तर आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या चर्चांनी तापलेल्या वातावरणात गावकऱ्यांच्या गप्पांना नवा राजकीय रंग देणारा ठरला. एकंदरीतच फराळाच्या ताटात टोले आणि अंदाज अधिक दिसत होते. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.